गाईड करा श्री स्वामी समर्थ महाराज. येणारा आठवडा कसा राहणार आहे? बॉटममध्ये आहे क्वीन ऑफ फॉर्च्यून. तुमचा येणारा आठवडा खूप ने डिप्रेशनमध्ये का आहात तुम्ही? डिप्रेशनमध्ये राहू नका, डिप्रेशनमधून बाहेर येत राहा. टफ सिच्युएशन तुमचे आहेत, त्या टफ सिच्युएशनमधून बाहेर या. आयुष्यात खूप अबंडन्स आहे तुमच्या, खूप सगळं काही आहे तुमच्या आयुष्यामध्ये, ग्रोथ आहे, सगळं काही होणार आहे. एका एक महिन्यात, एक आठवडे सॉरी एक महिने एक आठवड्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही तुमची ग्रोथ दिसत आहे. पण तुम्ही असं सॅडनेस होऊन बसू नका. हे सॅडनेस तुम्ही सोडून द्या, कारण हे परमेश्वराने जे तुमच्यासाठी दिलेलं आहे ते स्वीकारायला शिका. जे तुम्हाला आहे ते स्वीकारायला शिकू नका. नक्कीच तुमच्या आयुष्यात ग्रोथ ही नक्की येणार आहे आणि हे परमेश्वराने दिलेलं आहे. इथून इथे सुद्धा कप परमेश्वराने दिलेला आहे आणि इथे सुद्धा परमेश्वरानेच हात तुमच्या पुढे केलेला आहे. हा हात स्वीकारा. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये अबंडन्स, नाती, संबंध किंवा सगळ्या गोष्टी या आठवड्यामध्ये होणे खूप शक्य आहे. आणि घाई गडबड कोणत्या गोष्टीला करू नका, रागराग चिडचिड करू नका. शांततेने कोणत्याही गोष्टी सोडवत राहा, सोल्युशन मिळत राहतं प्रत्येक गोष्टीचं. आणि आठवडा हा आठवडा तुम्ही सेलिब्रेशन करा. चिडचिड, राग आणि डिप्रेशन या सगळ्या गोष्टींवर तुम्ही कंट्रोल ठेवले तर नक्कीच हा आठवडा तुमच्यासाठी खूप छान जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.